श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Parmarth vaachan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. जेव्हा दुःख येईल तेव्हा समजून जा की देव तुमची परीक्षा घेत आहे. जीवन म्हणजे फक्त सुखाची वाटचाल नाही. सुख आणि दुःख हे दोन्ही आपले शिक्षक आहेत. पण लक्षात ठेवा, जेव्हा सगळं काही आपल्या मनासारखं घडतं तेव्हा आपण समाधानी होतो. पण जेव्हा आयुष्यात अडथळे, संकट, दुःख येतात तेव्हा आपण खरं शिकतो, खरं वाढतो आणि खरं घडतो. दुःख म्हणजे शिक्षण आहे, दुःख म्हणजे चाचणी आहे आणि दुःख म्हणजे देवाची एक अदृश्य योजना आहे. जेव्हा एखादं दुःख येतं, एखादी गोष्ट मनासारखी घडत नाही, जेव्हा एखादा आपला माणूस दूर जातो, नातं तुटतं, आरोग्य बिघडतं, आर्थिक अडचणी येतात, तेव्हा आपण तक्रार करतो, विचारतो, हे माझ्याच बाबतीत का? पण त्या क्षणी जर आपण थांबून विचार केला की शक्य आहे ही वेळ देव माझी परीक्षा घेतोय, तर आपली दृष्टी बदलते, मन शांत होतं आणि संकटातही विश्वास टिकून राहतो. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो, सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैव पापमवाप्स्यसि. अर्थात सुख आणि दुःख, लाभ आणि हानी, जय आणि पराजय हे सर्व समभावाने स्वीकारा, कारण हे सर्व क्षणिक आहे. पण तुमचं कर्तव्य, तुमचं शौर्य आणि तुमचा श्रद्धेचा मार्ग तो कायमस्वरूपी आहे. दुःख येतं तेव्हा देव आपल्याला तपवत असतो. जसं सोनं आगीत तापवलं जातं, तसंच आपलं मन, आपला संयम, आपली श्रद्धा त्या दुःखाच्या आगीत तापते आणि शुद्ध होते. आणि एक दिवस त्या तपश्चर्येचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणून मित्रांनो, जेव्हा दुःख येईल त्याला नकार देऊ नका, त्याला स्वीकारा, त्यातून शिका आणि मनात असा विचार आणा, देव माझ्यावर विश्वास ठेवतो म्हणूनच तो माझी परीक्षा घेतो आहे. कारण देव केवळ अशाच लोकांची परीक्षा घेतो जे ती परीक्षा पास होण्याचं सामर्थ्य बाळगतात. चला तर मग संकटांना नम्रतेने सामोरे जाऊया, दुःखातून शिकूया आणि विश्वास ठेवूया की हे सगळं देखील आपल्यासाठीच होतंय, आपल्याला तयार करण्यासाठी, घडवण्यासाठी आणि एका उजळ भविष्याच्या दिशेने पुढे नेण्यासाठी. जय श्रीराम, जय सद्गुरू. Parmarth vaachan आपल्या आध्यात्मिक वाटचालीचा सोबती. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.